नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड पाहणार आहोत. आजचा एपिसोड एकदम ट्विस्टने भरलेला असणार आहे. तर कालच्या भागात आपल्याला पाहायला मिळालं की नंदिनी आणि जीवा आपलं आनंदनिवास लिलावमध्ये परत मिळवत असतो आणि घरी इकडे मात्र काव्याच्या हातात आनंदनिवासच्या ऑक्शनचा पॅम्पलेट आलेला असतो आणि ते वाचून तिला एकदम धक्काच बसतो, कारण तिला यातील काहीच माहीत नसते. पॅम्पलेट वाचायच्या नादात ती गॅसचे बटन चालूच ठेवून विसरून जाते आणि नंदिनीला टेन्शनमध्ये येऊन फोन करत असते आणि बडबडत असते की बापरे, आनंदनिवास विकलं जाणार आहे की काय, आणि ताई काहीच कसं काही नाही बोलली मला. आणि नंदिनीला कॉल करून विचारते, ताई काय आहे हे, खरंच आपलं आनंदनिवास विकलं जाणार आहे का? हे पॅम्पलेट आत्ता हाती लागलं माझ्या, नेमकं काय भानगड आहे ही ताई? नंदिनी मात्र तिला घाईमध्ये बोलते की काव्या, मी तुला ते सर्व काही नंतर सांगते, बाय बाय, आता ठेव फोन. काव्याचे मात्र काळजीने डोकं फिरलेले असते, कारण नंदिनीने काहीही उत्तर तिला दिलेले नसते. ताई तिथेच आहे म्हणजे खरंच आपलं आनंदनिवास विकलं जातंय की काय याचा प्रश्न तिला सतावत असतो. असं अजिबात होता कामा नये. इथे आनंदनिवासबद्दल मी आणि ताईने घरात कोणालाच याबद्दल काहीही सांगितलेले नाही. जेव्हा त्यांना यातील काही कळलं तर अजून काही प्रॉब्लेम्स या घरात आणू नकोस रे देवा प्लीज, अशी प्रार्थना देवाला ती करत असते. पार्थलासुद्धा त्यांच्या तब्येतीमुळे सांगू शकले नाही याबद्दल, आणि जीवाबद्दल तर मी सर्व काही लपवलंय. केव्हा हा लपंडाव आमच्यातला संपणार आहे कोणास ठाऊक. मग आपल्याला जिथे लिलाव सुरू आहे तिथला सीन दाखवलाय त्यांनी. नंदिनीला मात्र प्रश्न पडलेला असतो आणि ती जीवाला म्हणते, जीवा हा सगळा काय प्रकार आहे आणि जे मिस्टर महाजन इथे काय करतायत, काय चाललं हे सगळं? तुम्ही मला विश्वासात घेऊन काहीतरी सांगणार आहात की नाही? मला काहीच कल्पना नाही या सगळ्यांची. मग जीवा म्हणतो, नंदिनी नंदिनी तू प्लीज पॅनिक होऊ नकोस, पहिले तू शांत हो. आणि हो, मी यावेळी कोणताही घोळ वगैरे घातलेला नाही आहे, मी सगळं काही ठीक करेल यावेळेस. इनफॅक्ट मी सगळं ठीक केलंय नंदिनी, मी तुला बोललो होतो की नाही मी बाउन्स बॅक करून दाखवेल, आणि केलाही. I did it. Nandini मात्र अजूनसुद्धा पॅनिक होऊन म्हणते, अहो जीवा, हो तुम्ही हे सगळं करून दाखवलंय, पण मलाही सांगा की हे सगळं का केलं तुम्ही ते. मग जीवा म्हणतो, हो हो सगळं सांगतो. आणि महाजन काकांनी आणि जीवानी रचलेल्या प्लॅनबद्दल नंदिनीला सांगायला लागतो की कसे मिस्टर महाजन आणि जीवानी मिळून भास्कर काकाची चांगलीच गेम केली होती ते. हे ऐकून भास्कर मात्र ओरडून म्हणतो, ए काय रे, म्हणजे तुम्ही माझी फसवणूक केलात? आणि मग मिस्टर महाजन म्हणतात, आणि तू त्यात फसला सुद्धा रे म्हाताऱ्या. आता मात्र नंदिनीच्या चेहऱ्यावर हास्य उमललेले असते. भास्कर मात्र रागाच्या भरात नंदिनीच्या अंगावर धाव घेतो. तेवढ्यात जीवा त्याला पकडतो आणि मागे ढकलत म्हणतो, ए भास्कर, मागे थांब. काय मग याचं भास्करला आपल्या भास्कर असल्याचा माज जो होता ना, शेवटी उतरवला की नाही? आणि मुळातच हे सर्व मी तुझ्याकडूनच शिकलोय भास्कर. एक डाव तू रचलास आणि एक डाव मी, आणि इथे खेळ संपला, कळलं का? पण भास्कर काही गप्प बसणाऱ्यामधील नव्हता. तो म्हणायला लागला, खेळ तुझ्या बाजूने संपला असेल पण माझ्या बाजूने नाही. एक नवा खेळ आता सुरू होईल हे लक्षात ठेव. जोपर्यंत मी तुला लोळवत नाही ना तोवर मी शांत बसणारातला नाही आहे, समजलं? जीवाला मात्र खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने ओरडत ए भास्कर म्हणून त्याचा हात उलटा फिरवायला लागतो. नंदिनी मग त्यांच्या भांडणामध्ये येऊन त्यांना थांबवते आणि भास्करला तोंड देत बोलते, तुम्हाला जे करायचं आहे ना ते करा तुम्ही, पण एवढं मात्र लक्षात ठेवा की यापुढे जीवाला हात लावण्याआधी तुम्हाला मला सामोरे जावे लागेल आणि माझा सामना तुम्हाला करावा लागेल. आणि हो, चांगलेपणाचा मुखवटा घालून तुम्ही आत्तापर्यंत खूप वेड्यात काढलं सगळ्यांना, पण यापुढे अजिबात हे चालणार नाही. यापुढे आता जीवा आणि आम्ही छाती ठोकपणे तुमचा सामना करू. आणि मग जीवा पुढे येत म्हणतो, चला चला भास्कर काका, मी विकत घेतलेल्या घराची चावी मला परत करा आता, चला टाइमपास नका करू उगाच माझा. आणि जीवा मग भास्करच्या हातातून चावी हिसकावतो आणि म्हणतो, बघतो काय भास्कर, दरवाजा तिकडं समोर आहे, तिथून सरळ निघायचं. आणि मग भास्कर मुजारपणे तिथून निघून जातो. नंदिनी मात्र मग जीवाला प्रश्न विचारते, तुम्ही मला यातील काहीच का नाही सांगितले? मी किती घाबरले होते माहिती आहे तुम्हाला? मग जीवा म्हणतो, अगं असं का करते नंदिनी, तुला जर मी संकटात टाकलं असेल तर माझी ती जबाबदारी आहे की तुला त्यातून बाहेर काढावं. आणि हो, तुझा आनंद निवास त्या भास्करच्या घशात जाण्यापासून मी वाचवलंय सुद्धा. आणि हो, इनफॅक्ट आता तू ह्या आनंद निवासची खरी मालकीनसुद्धा झाली आहेस. आता हे आनंद निवास तुझंच आहे आणि यापुढे यावर फक्त नंदिनी देशमुखचाच हक्क असेल, असं म्हणत तिला म्हणतो, तू खुश आहेस ना आता? मग खुश होऊन नंदिनी जीवाला म्हणते, खुश का नसणार मी अहो, मी खूप खुश आहे. पण हो, या सर्व प्लॅनमध्ये मला सामील न केल्यामुळं थोडी रागावली हा मी तुमच्यावर. मग जीवा म्हणतो, मला मंजूर आहे तुझा हा राग, पण हो, जेव्हा एखाद्यावर तो लूजर असल्याचं लेबल चिकटवलं जातं ना, तेव्हा तो आतून पूर्णपणे तुटलेला असतो. त्याला काय करावे ते काहीच कळत नसतं. तो अखेर जिंकल्याशिवाय ओरडून सांगण्याची हिंमत देखील लोकांसमोर होत नसते त्याची. आणि तशीच हालत माझीसुद्धा झाली होती नंदिनी.
आणि तसं तर सगळ्यांच्या नजरेत तर मी झिरो झालोच होतो, पण शेवटी तुझ्या नजरेतसुद्धा मी झिरोच होतो. तर मग कसं सांगणार होतं तुला हे सगळं काही? मग डायरेक्ट मी सगळं काही करूनच दाखवलं. हे ऐकून मग नंदिनी जीवाला सॉरी म्हणते. अहो खरंच सॉरी, मनापासून सॉरी, पण तुम्ही एवढा सगळा भार एकट्यांनी का उचलला बरं? मला केलं असतं शामिल तर काय झालं असतं तुमच्यात? मग जीवा म्हणतो, कारण नंदिनी देशमुखांच्या तत्वामध्ये वाकडी वाटेवर चालणं बसत नाही म्हणून. आणि हो, या ठिकाणी लवकर आणि वेळेवर पोहोचायला सरळ वाटेने खूप वेळ लागला असता, म्हणून आमच्यासारखे माणसं ही अशी वाकडी वाट निवडतात आणि ती वाट तू मला पकडू दिली नसतीस, म्हणून मी तुला काही नाही सांगितलं यातलं. मग नंदिनी खुश होऊन त्याला म्हणते, जीवा या अगोदर तुम्हाला कोणी सिरियसली घेत नसेल, पण आता यापुढं सर्वजण तुम्हाला सिरियसली घेतील बघा. मग जीवा म्हणतो, अगं मीच कधी मला सिरियसली घेतलं नाही, आपल्याला काय येतंय काय नाही हे कधी मी चेकच नाही केलं. जन्मापासूनच सोन्याचा चमचा मी घेऊन आलतो, पण या आयुष्याला ही सोन्यासारखं जगावं लागतं हे मला कळलं. मग नंदिनी म्हणते, आता राहील ना मग लक्षात, आणि पुन्हा सॉरी हा. आणि गेल्या काही दिवसांपासून मी तुमच्यासोबतच खूपच वाईट वागले आणि खूप चिडचिडही केली तुमच्यावर, खरंच सॉरी. आपण झालेल्या मागच्या गोष्टी विसरून जाऊया का प्लीज, असं जीवाला विचारते. मग जीवा पण म्हणतो, दिलं विसरून सगळं मागचं काही बस. आणि असं म्हणत तो गुडघ्यावर बसतो आणि आनंद निवासची चावी हातात घेत तिला म्हणतो, हे घे तुझं आनंद निवास, जे तुझं होतं आणि कायम तुझंच राहील. सगळ्यासमोर तो एकदम रोमॅन्टिक आणि भावूक होऊन तिला म्हणतो, हे घे तुझा श्वास, तुझं सुख आणि तुझं आनंद निवास. नंदिनी मग डोळे पुसत चावी त्याच्या हातातून घेते आणि म्हणते, माझं नाही, आपलं आनंद निवास. आणि मग सगळे टाळ्या वाजवतात. आणि मग जीवा तिथे काही कार्यक्रमांचं अनाऊन्समेंट करतो. आपल्याला आजी आजोबांचं पन्नासावं ॲनिव्हर्सरी करायची, प्रीतीचे डोहाळे जेवण करायचे आणि प्लस या विकेंडला काही कपल्स येणार आहेत मुलं दत्तक घेण्यासाठी, आपण सगळं काही एन्जॉय करूया. आणि आता येऊ दे आनंद आला या आनंद निवासमध्ये, आणि ह्या वेळेची दिवाळी आपण आणखी स्पेशल बनवूया. आणि मग जीवा आनंद निवासची चावी नंदिनीच्या हातात टेकवतो आणि मग रोमॅन्टिक सॉन्ग चालू होते, LagnanantarHoilachPrem. मग आपल्याला काव्या आणि पार्थचा सीन दाखवलाय. पार्थ तिकडे घरात काव्या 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 म्हणून तिला हाका मारत असतो. ती काव्या मात्र कुठे जाऊन बसलेली असते काय माहिती. पार्थ किचनमध्ये येतो तेव्हा त्याला गॅसचा वास येऊ लागतो आणि मग त्याचे लक्ष गॅसच्या बटनकडे जाते आणि तो बघतो गॅसचे बटन चालूच असते आणि गॅस तर विझलेला असतो.
तो पटकन धावत येतो आणि बटन बंद करतो. तेवढ्यात काव्यासुद्धा पळत किचनमध्ये येते आणि म्हणते, सॉरी हा, ते माझ्याकडूनच बटन चालू राहिले असेल, मीच किचनमध्ये थोड्या वेळ पहिले आले होते. पार्थ म्हणतो, जर कोणी लाईट ऑन केली असती तर ब्लास्ट झाला असता माहिती आहे, पण काव्या तुम्ही अशा नाही आहात. आणि म्हणतो, ते सगळं जाऊ द्या, गॅसचा वास अजूनही येतोय, आपण बाहेर जाऊया पहिले, चला चला चला. आणि बाहेर येऊन काव्याला तो प्रश्न विचारू लागतो, काय चाललंय नेमकं काव्या? तेव्हा टॅटूचं नाव घेतलं तेव्हापासून तुम्ही जरा विचित्रच वागताय आणि आत्ता गॅसचं असं झालं, नेमकं झालं काय आहे काव्या? काव्याच्या डोक्याला प्रश्न पडतो की यांना आता सांगावं तरी काय, डोक्यात तर बरंच काही आहे सांगायला, पण एखादी गोष्ट सांगून टाकते. एक काम करते, आनंद निवासबद्दल सांगून टाकते. पार्थ तिला म्हणतो, कुठे हरवल्यात काव्या, सांगा पटकन. ती म्हणते, हे नंदिनी ताईबद्दल आहे. पार्थ परत आपला हात झटकत म्हणतो, अहो काव्या काय आहे सांगा पटकन. या हाताच्या झटक्यात त्याला खुर्ची लागते. तिथे त्याला पहिलेच इजा झालेली असते. तेवढ्यात पार्थची आई मानिनी काकू बाहेर येतात आणि पार्थला त्या ओरडतात, म्हणतात की तू का बाहेर आला आहेस, तुला आराम करायला सांगितलंयस ना डॉक्टरनी, आणि काव्या तू पण ह्याला का बाहेर आणलंस बरं? मग पार्थ म्हणतो, अगं तिची नाही चूक, मीच चक्कर मारायला आलो होतो बाहेर, तेवढ्यात मला खुर्ची लागली ही. काव्या मग पार्थची बाजू घेऊन मानिनी काकूला म्हणवत असते. मग मानिनी काकू पार्थला आत घेऊन जाते आणि काव्याचं तिला सांगायचं सगळं काही तसाच्या तसंच राहून जातं. आणि इकडे मात्र जीवा आणि नंदिनीचं आपल्या आनंद निवासच्या मॉडेलसोबत भावूक होऊन मानिनी काकूंचं बोलणं आठवत की तिने ते आनंद निवास मॉडेलच्या रागाने भारात मोडलेले असतं. ती पुन्हा जीवाला सॉरी म्हणते आणि मग जीवा म्हणतो, मी सुद्धा तुला लग्नानंतर खूप वेळा ओरडलोय. आणि मग अचानक नंदिनी जीवाला प्रश्न विचारते की तुम्ही एवढे पैसे जमवलेत कुठून? जीवा मात्र तिच्या बोलण्याला न ऐकल्यासारखं करतो आणि म्हणतो, अरेच्चा, आपण एवढ्या सर्व ह्याच्यात ऑर्डर तर केलीच नाही. मग वेटरला बोलवतो आणि वेटरला म्हणतो, अं, दोन चहा आणि बन मस्का लावून द्या. ऑर्डर करतो. पण नंदिनी मात्र प्रश्नच घेऊन बसलेली असते. मी कोण हे माहिती ना तुला नंदिनी? जीवा म्हणतो, मी जीवा देशमुख आहे, मी खिसे मोकळे घेऊन फिरतो, मग काय झालं? I am Jiva Deshmukh. Nandini मात्र नाराज होऊन म्हणते, मी तुमच्याशी बोलणारच नाही आहे, तुम्ही मला काहीच नाही सांगत, ठीक आहे नका बोलू माझ्याशी. जीवा मात्र तिची टिंगल उडवत असतो आणि म्हणतो, खरंच बोलणार नाही आहेस का? मग तर लईच भारी होईल बरं. आणि म्हणतो, हा सा तुझ्या नाकाच्या शेंडावरील राग हा परमनंट भाडेकरू आहे का? अशीच त्याची हिंगल मस्करी चालू असते. आणि हा एपिसोड इथे संपतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा रिव्ह्यू कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवाने नंदिनीसाठी गजरा आणलेला असतो. तेवढ्यात काव्यही तिथे येते आणि तेव्हा काव्या नंदिनीला म्हणते, काही गोष्टी सिक्रेट राहिल्या तरच ते चांगलं असतं.
आणि तो जीवा सर्व ऐकत असतो, कारण काव्या ती जीवाला टोचून बोलत असते. चला तर मग पुढचा भाग पण खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आजसाठी एवढंच. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.